हा आहे आपला चंद्र, पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह, जो रात्रीचं सौंदर्य वाढवतो आणि समुद्राच्या लाटांनाही नियंत्रित करतो.
चंद्र पृथ्वीपासून सुमारे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटरवर आहे आणि तो दर सत्तावीस दिवसांनी पृथ्वीभोवती एक फेरी मारतो.
चंद्र दररोज आपले रूप बदलतो, कधी अर्धा, कधी पूर्ण, तर कधी अदृश्य. या अवस्थांना आपण पौर्णिमा आणि अमावस्या असे संबोधतो.
चंद्राचा पृष्ठभाग खडकांनी आणि विवरांनी भरलेला आहे. वायू, पाणी किंवा जीवनाचा मागमूसही नाही.
एकोणटाईम एकोणपन्नास साली पहिला मानव चंद्रावर उतरला. त्या क्षणी मानवजातीने आकाशाला गवसणी घातली. भारतानेही चांद्रयान मोहिमेद्वारे चंद्रावर इतिहास रचला. दक्षिण ध्रुवावर उतरलेले पहिले देश ठरले. वैज्ञानिक आता चंद्रावर कायमस्वरूपी संशोधन केंद्र उभारण्याचं स्वप्न पाहत आहेत. पुढची झेप म्हणजे चंद्रावरचं घर. चंद्र केवळ सुंदर नाही, तो आपल्या पृथ्वीचा समतोल राखणारा मित्र आहे. म्हणूनच म्हणतात, चंद्रासारखा तेजस्वी होऊया.